पराभव होणार आहे, लोक विरोधात गेलेली आहेत, त्यामुळं आमच्यात वाद लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आम्ही सगळे एकसंधच आहोत, सुजाण आहोत आणि ठामपणानं महाविकास आघाडी महाराष्ट्रातील जनतेसमोर आहे. एक खुर्ची बारा भानगडी असं काहीच नाहीये, अशी सावध प्रतिक्रिया शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सत्ताधारी पक्षातील आमदारांच्या विधान भवनातील पायऱ्यांवरील पोस्टर आंदोलनानंतर दिली आहे.
एक रुपयाचा विमा जो करण्याची घोषणा होती त्या घोषणाची अंमलबजावणी सरळ झालेली नाही. आपण म्हणताय तसे बरेच वेगळ्या मार्गाने पैसे घेतले जातात. एक रुपया अधिक वर काही पैसे खर्च करावे लागतात. ही शेवटी सगळ्याच योजना फसवणुकीच्या आहेत, त्यामुळं काय बोलणार आता, बोलावं तेवढं कमीच आहे.
सर, काल लाडकी बहीण योजना आणि ला, लाडकी
एक खुर्ची आणि बारा भानगडी असं आंदोलन सत्ताधाऱ्यांनी पायऱ्यांवरती केलं, काय आपली प्रतिक्रिया आहे?
एक
एक खुर्ची आणि बारा भानगडी असं तुमच्या बाबतीतलं त्यांनी मत केलेलं आहे आघाडीविषयी, काय मत आहे आपलं?
बारा भानगडी.
काही नाही, आता काय आहे की पराभव होणार आहे, लोक विरोधात गेलेली आहेत आणि त्यामुळं आमच्यात काही वाद लावायचा प्रयत्न करतायत. आम्ही सगळे एकसंघ आहोत, सुजाण आहोत आणि ठामपणाने महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जाणार आहे.
सर, लाडकी बहीण
त्यामुळं
आपले
योजना.
एक खुर्ची बारा भानगडी असं काही नाही.
आपल्याला
आमचा एकच माणूस नेता होणार आहे आणि तो आम्हा सगळ्यांना माहिती आहे की महाआघाडी कशामुळं एकत्रितपणाने पुढे जाईल.
अजितदादांचे काही आमदार आपल्याला भेटल्याच्या चर्चा या सर्वत्र होत्या, काय नेमकं स्पष्टीकरण आहे त्यावर?
मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही.
पण भेटले की नाही भेटले?
असं सगळे भेटत असतात ना सभागृहात, इथं सगळेच भेटत असतात.
अनेक जण परतीच्या वाटेवर आहेत, अनेक जण परतीच्या वाटेवर आहेत.
सर, तुम्ही अर्थमंत्री म्हणून या राज्याचं काम पाहिलेलं आहे, परंतु
आज कसं म्हणणार ते, अजून बजेट मांडायचं आहे, सर्व आमदारांना निधी मिळायचा आहे, त्यांच्या मतदारसंघातली कामं सुरू व्हायची आहेत.
सर तुम्ही
ह्या सगळा वेळ झाल्यानंतर मग बरेच जण विचार करतील.
सर, याला जोडून प्रश्न आहे की अ, पहिल्या दिवसापासून चर्चा चालू आहे की अ, अजित पवारचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत, मात्र आज अमोल मिटकरी असं म्हणाले आहेत की तुतारीचे दोन आमदार जे आहेत ते देवगिरीवर बसून कांदे पोहे खात आहेत.
खात असतील ना, त्याला काय, मी कामासाठी गेल्यावर कांदे पोहे मिळत असेल तर ते खाणारच ना.
सर
पण ते दादांच्या संपर्कात
सर तुम सर
सर
आहेत, पुन्हा जातील त्यांच्याकडे.
तुमच्या
कामासाठी सगळे सगळीकडे जाऊ शकतात, त्याच्यात
सर
सर तुम्ही राज्याचे अर्थमंत्री
फार
सर तुमच्या संपर्कात असलेले आमदार जर महाविकास आघाडीला त्यांनी मतदान केलं विधान परिषदेसाठी, तर महाविकास आघाडी चौ- तिसरा किंवा चौथा उमेदवार देईल विधान परिषदेसाठी?
म्हणून
आम्ही आज उद्या बसून चर्चा करणार आहोत आणि मग त्यावर ठरवू.
सर अर्थमंत्री म्हणून तुम्ही या राज्याचं काम पाहिलं आहे, परंतु काल लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्याचे निकष जे आहेत ते अधिक प्रमाणात जटिल असे निकष आहेत. खरं तर ह्या योजनेचा सरसकट लाभ होणार नाहीये. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना यांचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा मिळणार नाहीये. सर
अशा सगळ्याच योजनांमध्ये जर आणि तर आहे. बऱ्याच ठिकाणी पात्र लाभार्थी.
त्यांना घरं देऊ. <laughs> ते पात्र लाभार्थी जी आहे ती प्रोसेस आहेच ना, त्यात नवीन काय आहे? तर त्याविषयी आम्ही आमचे सदस्य सभागृहात आपली भूमिका मांडतील.
एक शेवटचा प्रश्न, ओबीसी संदर्भात आज सर्वपक्षीय बैठक होणार होती, काय झालं या बैठकीचं निमंत्रण आले का की रद्द झाले, पुढे ढकलले?
ती बैठक रद्द बैठक रद्द
निमंत्रण आलेलं नाही मला.
भाजपाची आज चिंतन बैठक सुरू आहे सर, कोर कमिटी, कसं बघताय याकडे?
बैठक रद्द झाली. दोन्ही केंद्रीय नेते मंत्री आले तिथे.
नाही, बरोबर आहे, चिंतन करण्यासारखीच परिस्थिती महाराष्ट्रात त्यांच्यासाठी निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रात त्यांच्या सर्वेप्रमाणे पंचावन्नपेक्षा जास्त जागा येणार नाहीत असा एक सर्वे त्यांच्या हातात आला आहे, त्यामुळे चिंता अजून वाढलेली आहे.
सर, लोकसभेसारख्या अमित शहाच्या पुन्हा आता विधानसभेसाठी महाराष्ट्र दौरे होणार आहेत. यंदा त्यांना यंदा तरी तुम्ही त्यांना थोडं तरी यश घेऊ देणार आहात?
नाही, ते आता महाराष्ट्रातल्या जनता जनार्दनावर अवलंबून आहे. आपण मला वाटतं की जनता आमच्या बरोबर आहे. मला लक्ष हे मांडायचं, स्थगन मांडायचं.
चला चला, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.